नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण चंपाषष्ठी या उत्सवाचं महत्त्व आणि या संबंधाने खंडोबा देवतेचं महत्त्व या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि या चंपाषष्ठीच्या उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना खंडोबा भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. मार्गशीर्ष प्रथमा ते शुद्ध षष्ठमीपर्यंतचा जो कालावधी आहे त्याला चंपाषष्ठी असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचं महत्त्व पाहण्यापूर्वी आपल्याला काही इतिहास या ठिकाणी पाहावा लागणार आहे. असं सांगितलं जातं की मधु कैटभांचा भगवान श्री विष्णूने वध केल्याच्या नंतर त्याच्या रक्ताचे थेंब शेषाच्या मस्तकावर पडले. त्या रक्तातून मणी व मल्ल असे दोन कीटक निर्माण झाले. त्यांनी भगवान श्री शिवाची आराधना केल्यानंतर शंकरांनी त्यांना वर मागण्यास सांगितलं, परंतु त्या उन्मत्त कीटकांनी तुम्हीच आम्हाला काहीतरी वर मागा असं सांगितलं. तेव्हा माझ्या हातून तुमचा वध व्हावा असा भगवान शंकरांनी त्यांना वर मागितला. या दोन कीटकांनी पुढील जन्मात आमचा वध करून तुमचे चरण आमच्या मस्तकावर कायमचे राहू दे असा वर मागितला. पुनर्जन्म मिळालेल्या या मणी मल्ल राक्षसांनी पृथ्वीवरील मणिचूर्ण पर्वतावर मणिपुरी नावाचं नगर निर्माण केलं आणि या नगरीचा मल्ल हा राजा झाला तर मणी युवराज झाला. मणिचूर्ण पर्वतावर सप्त ऋषींचे आश्रम होते. या दोन राक्षसांनी ते आश्रम उद्ध्वस्त केले. तेव्हा सप्त ऋषींनी धवलगिरीवर, ज्याला आज आपण महाबळेश्वर म्हणतो, या ठिकाणी लवथळेश्वर या कृष्णावेना नद्यांच्या उगमस्थानी जाऊन भगवान श्री शिवाची आराधना केली. येथे आलात तर मृत्यू पावाल असा शाप दुर्वासांनी मणी आणि मल्ल या राक्षसांना दिला होता, म्हणून ते महाबळेश्वरला कधीच आलेले नाहीयेत. ऋषीचे दुःख ऐकून भगवान शंकरांना देखील या दोघांच्या बद्दलचा क्रोध आला व त्यांनी मार्तंड भैरव याचा अवतार, मार्तंड भैरवाचा अवतार घेतला तो दिवस चैत्री पौर्णिमेचा होता. चंद्राने धवल रंगाच्या घोड्याचं रूप घेऊन तो मार्तंड भैरवाचे वाहन झाला. तर माता पार्वतीने कशाचं रूप घेतलं? म्हाळसा देवीचं रूप घेऊन श्री शंकराला आपल्या कार्तिक व श्री गणेश या मुलांच्या सह युद्धात सहकार्य केलं. मार्तंड भैरवाने आपल्या गणांसह मणिमल्लांचा नाश करून मणीचा वध करून त्यांच्या इच्छेप्रमाणे त्याला आपल्या चरणाजवळ स्थान दिलं. तर मल्लासुराने मरण्यापूर्वी माझ्या नावासह आपला उच्चार व्हावा अशी विनंती केली, म्हणून मार्तंड भैरवाचा उच्चार मल्हारी मार्तंड असा केला जातो. आपण मल्हारी मार्तंड का म्हणतो, त्याचं कारण हे आहे. ज्या पर्वतावर हा विजय मिळवला त्या पर्वताला जयाद्री उर्फ जेजुरी असं म्हटलं जातं. लक्षात आलं? जेजुरी हे का नाव आलेलं आहे, म्हणून या जयाद्री उर्फ जेजुरी असं नाव पडलं असून हातात खड्ग घेऊन मल्लासुराचा वध केल्यामुळे मार्तंड भैरवास खंडोबा असं नावही प्राप्त झालेलं आहे. जेजुरीच्या खंडोबाची पूजा सोने, चांदी वा तांबे या धातूचा टाक देऊन केली जाते. सोमवती अमावस्या, चैत्रशुद्ध पौर्णिमा, चंपाषष्ठी व प्रत्येक रविवारी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. दुसरं असंही सांगितलं जातं की समुद्र मंथनातून निघालेलं अमृत देवांना मिळालं म्हणून भगवान विष्णूने मोहिनीचं जे रूप घेतलेलं होतं आपल्याला माहिती आहे, ती मोहिनी म्हणजे भगवान शंकराच्या इच्छेने पुनः अवतरित झालेली म्हाळसाच होय. नेवाशाचा तिमशेट नावाचा वाणी शिवोपासक होता. प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला वर मागावयास सांगितल्यावर त्यानं संतान द्या असं म्हटलं. शंकर अदृश्य झाले. त्याने डोळे उघडले तो त्याच्याजवळ एक लहान मुलगी होती. शंकराचा प्रसाद समजून त्याने त्या मुलीचं नाव म्हाळसा ठेवून तिचा सांभाळ केला. काही दिवसांनी खंडोबा तिमूशेठच्या स्वप्नात आले व तुझी मुलगी म्हाळसा हिच्या बरोबर मला लग्न करावयाचं आहे, तरी तू तिला घेऊन पाली, जिल्हा सातारा, तादळी नदीच्या किनारी, लक्षात आलं, पाली या गावी ये असं सांगितलं. पौष पौर्णिमेला खंडोबा व म्हाळसा यांचं मोठ्या थाटात लग्न झालं व तेव्हापासून खंडोबाला लोक म्हाळसा कांत म्हणू लागले आणि आजही पालीला पौष पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. बानाई ही खंडोबाची दुसरी पत्नी. असं सांगतात की इंद्राला 7 मुली होत्या. एकदा इंद्रानं मुलींना प्रश्न केला की तुमचं कल्याण करणारा कोण आहे?
असा प्रश्न आपल्याच मुलींना केला. त्यापैकी आपणच आमचं कल्याण करणार आहात असं 6 मुलींनी उत्तर दिलं. परंतु बानाईनं मात्र माझं कल्याण माझ्या प्रारब्धामुळं होईल असं उत्तर दिलं एकीनं, जिचं नाव बानाई आहे. इंद्रानं बानाईला लहान मुलीचं रूप देऊन एका पेटीत बंद केलं व ती पेटी पृथ्वीवर एका शेतात टाकून दिली. ती पेटी एका धनगराला सापडली. त्याने पेटीत निघालेल्या मुलीचं नाव बानू ठेवलं. भगवान शंकराने बानूला अद्भुत खडावा देऊन तू या पायात घातल्यावर तुला तुझ्या पतीचं दर्शन होईल असं सांगितलं. बानू पायात खडावा घालून जेजुरीला आली व तिला खंडोबामध्ये आपल्या पतीचं दर्शन झालं. बाणाई ही बाणासुराची दुसरी मुलगी होती असाही काही ठिकाणी उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. बानूनं आपल्या मनातील इच्छा पत्रातून खंडोबाजवळ व्यक्त केली. बाणाईशी विवाह करण्याचा निश्चय खंडोबानं केला व काही काळ माळसापासून, जी पहिली पत्नी आहे, दूर राहण्याचा निर्णय घेतला. आणि मग त्यासाठी त्यांनी एक युक्ती केली. कोणी? खंडोबानी. कोणती? की त्यांनी एके दिवशी माळसेबरोबर सारीपाट खेळण्यास सुरुवात केली व जो कोणी हरेल त्याने 12 वर्षे वनवासाला जावं असं ठरवलं. खेळामध्ये खंडोबा मुद्दाम पराभूत झाले व 12 वर्षाच्या वनवासाचं निमित्त करून एका धनगराचे रूप घेऊन बानूच्या वडिलांकडे आले. एके दिवशी त्यांनी धनगराच्या सर्व मेंढ्या नदीत बुडविल्या व तू माझ्याशी लग्न कर, मी तुझ्या मेंढ्या वाचवितो असे बानाईला सांगितलं. बानाईनं खंडोबाला ओळखलं व लग्नास होकार दिला. खंडोबाने मेंढ्या जिवंत केल्या व बानूला घोड्यावर बसवून नळदुर्गला आणून लग्न केलं. त्यानंतर खंडोबा बानाईला घेऊन जेजुरीला आले, परंतु म्हाळसा व बानाई यांच्यात वाद होऊ लागला. म्हणून खंडोबाने बानाईला जेजुरीच्या पायथ्याला ठेवलं व दर रविवारी भेटावयास जाऊ लागले. म्हणून आजही जेजुरीला दर रविवारी बानाई भेटीचा समारंभ होतो. आता या खंडोबा देवतेच्या विधीच्या संबंधानं जर पाहायचं ठरवलं तर देवदिवाळी अर्थात मार्गशीर्ष शुद्ध प्रथमेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबांचा नवरात्र उत्सव संपन्न केला जातो. छत्रपती शिवरायांचे आराध्य दैवत असलेल्या खंडोबाला बेल, भंडारा, हळदीची पूड खोबर आवडतं. युद्धात जखमी झाल्यावर शिवगणांना हळदीची या ठिकाणी वापरलं गेलं होतं. त्यामुळं त्या जखमेवर हळद वापरल्यामुळं त्या शिवगणांना आराम मिळालेला होता.
जखम बरी करणारी आरोग्यवर्धक जर काय असेल तर ती हळद आहे आणि त्यामुळेच ही हळद खंडोबांना आवडते. विजयी झालेल्या खंडोबाला देवांनी बुदली दिवटीने ओवाळले होते, म्हणून आजही आपण पाहतो की खंडोबाला बुदली दिवटी आवडते. बाजरीच्या पिठाचा रोडगा व कांद्या वांग्याचं भरीत याचा नैवेद्य खंडोबाला दाखवला जातो. वाघ्याला बोलवून थळी भंडारा उचलतात. या 6 दिवसात घरातील एक जण तरी उपवास करतो व चंपाषष्ठीला भरीत रोडगा खाऊन उपवास सोडला जातो. चातुर्मासामध्ये सोडलेला कांदा वांगे चंपाषष्ठीपासून खाण्यास सुरुवात केली जाते. अमावस्येच्या दिवशी जेजुरीला मोठी यात्रा भरते. तर असं हे चंपाषष्ठीचं व खंडोबा या देवतेचं मोठं महात्म्य आहे. सध्या आपण पाहतोय की महाराष्ट्रभर खंडोबा देवतेच्या निमित्तानं अनेक ठिकाणी यात्रा महोत्सव संपन्न होतात. परवाच मी कर्नाटकातील मैलार या ठिकाणी खंडोबांचं दर्शन घेऊन आलो आणि तिथं पाहिलं की जवळपास 1 महिना या ठिकाणी या खंडोबा देवतेचा उत्सव संपन्न केला जातो. दक्षिण काशी म्हणून या मैलारकडे पाहिलं जातं. तर असे आपल्या प्रत्येक गावांच्या मध्ये खंडोबाचे उत्सव यात्रा संपन्न होत असते. माझ्याही गावामध्ये खंडोबाची यात्रा आणि खंडोबा देवस्थानचा उत्सव या ठिकाणी संपन्न केला जातो. तेव्हा अशा या खंडोबा देवतेबद्दलचं अत्यंत अल्प का असेना परंतु परिचय तुम्हाला आणि मला व्हावा एवढ्या शुद्ध हेतून हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही लोकांना चंद्र घोडा झाला, मग चंद्र एक तारा आहे, तो कसा काय घोडा होऊ शकतो, अशा काही शंका मनात उपस्थित केल्या जाऊ शकतात. परंतु या पुराण उपनिषदामधनं आलेल्या कथा आहेत, ज्यांच्या श्रद्धा वानस लभते ज्ञान म्हटल्याप्रमाणे ज्यांच्या अंतःकरणामध्ये या गोष्टींच्या बद्दल श्रद्धा आहे ते या श्रद्धा भावानं या गोष्टींकडे पाहतात. त्यांच्या मनामध्ये या गोष्टींकडे नकारात्मक दृष्टीनं पाहण्याचा सुरुवातीपासूनच दृष्टिकोन आहे. त्यांना ह्या कपोलकल्पित घटना किंवा कहाण्या वाटू शकतात, परंतु आपल्या देशामध्ये अनेक देवदेवतांच्या संबंधानं असे उल्लेख आलेले आहेत आणि ते उल्लेख आपल्याला टाळून त्यांच्याबद्दलचं चरित्र मांडता येत नाही आहे. आणि म्हणून जे जसं आहे तसं व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. निश्चितच खंडोबांचा हा अल्पपरिचय आपल्या सगळ्यांना आवडेल आणि आवडला तर त्याबद्दल आपण व्यक्त व्हाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या मल्हारी मार्तंडांना पुनश्च एकदा मनपूर्वक नमन करून या ठिकाणी व्हिडिओला पूर्णविराम देतो.